खाता की खात नाही पैसे? लाचेचे पैसे खाता का खात नाही? हो किंवा नाही फक्त. हा, खाता. घेतले पैसे. हा, शंभर लोकांना संपर्क केला तर त्यातले वीस लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून, छातीठोकपणे सांगतील, भिणारे भीतील, वीस तरी सांगतील. त्यामुळे तुम्हाला खोटं बोलायला पर्याय नाही. पैसे घेतले की घेतले नाही? घेतले की घेतले नाही? पटकन, वेळ नाही घालवायचा. हो की नाही? हो की नाही? हा, हो हो. चला, तिसरा, पैसे घेतले की नाही घेतले? घेतले की नाही घेतले? घेतले. घेतले. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. घेतले. नेक्स्ट इंजिनियर. हा, क्वालिफिकेशन डिप्लोमा. किती मंजुरी झाले? पाचशे साठ. तुमची स्पीड जास्त दिसायली, रेट जास्त आहे का काय? पैसे घेतले का घेतले नाही? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. ऑपरेटर कोण कोण आहे? घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे? अजून इंजिनियर तुम्ही पण आहेत. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. अजून इंजिनियर कोण राहते? एक ऍबसेंट. ऑपरेटर कोण कोण आहे आता?
मॅडम आणि
सीओ मॅडमला दाखवायचे चेहरे. सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे, आमदारावर विश्वास नाही. हे दुर्भाग्य आहे लोकशाहीचं.